राहिला असता 4-8 दिवस तर.
नाही, नको आता, जाऊ का?
अहो, जरा बेत पाणी झालं असतं.
कशाला आता गावाची बेत लवकर गेलेली बरी, गावाला ताण कशाला उगाच?
अरे गप केला का?
बरं चला, येऊ का?
जाता का आता?
गप केला का बाया?
होय, असं का करतो ही?
हे जरा जरा टाका टाकी करायचा नाद आहे थोडा. जे दिवस उगाला तर टाका टाकी करते, म्हणून ते असं बोलते. असता तर जरा बेत फेत केला असता.
पाहुणे हाय की खायची पंचायत आहे, कशाला जाता? जावा निघा.
ए बाळ्या, पाहून मारीन.
बरं, जातो कडे मी आता.
जा की मग, मला काय करायचंय?
जावा पाहून, मी ह्याच्याकडे बघतो. लय सुरसुर गोट बघते ते ह्याच्याकडे बघतो.
मी येतो मग आता.
हा, बस जावा. ए बाळ्या, कारण पाहुण्याला आमचा समज होता हा.
तुमचा पाहुणा होता, मला काय करायचं?
अरे बाळ्या, असं करी जाऊ नको.
बरं मग मला 50 रुपये द्या.
मग आधीच असं मागते तू पैसे, तुला कुठं नाही म्हणलं का?
द्या पटकन 50 रुपये.
दे तुला का, थांब.
दे बरं पटकन.
काय करतो, 100 दर आणि 50 तर घेत आपला आणि 50 मग परत आणून द्या हो.
जमतं.
एक रस्ता बनवायचा आहे. हा, आणि तिकडे दुसरा एक आहे, ती एक बनवायचा आहे.
तुझं ऐकाय का अमेरिका मत काय?
सांगणार रस्ता ही. चल, तुम्ही हे काढला रोड केला, हे काढला केला, ही काव करायचंय?
काय आपलं करायचंय, चाल.
अरे बाबा, इथल्या लोकांची दगडाने भांडणं इथं माहिती का? इथल्या माणसांचं उचलू उचलू आपटी त्यात एकामेकाला भांडणं खेळतात.
आपलं काय जायचंय, काय करायचंय त्यांचं ते बघते ना आपलं.
चल बस इथं.
ते जाऊ दे, ते 5 रुपये दे मला, बिस्किट पुडा खायचा, लय भूक लागली.
मग तू ती 5 रुपये, मला भूक लागली, मी तरी काय खाल्ली तेव्हा?
बरं, तू आपलं आपलं बरं, तू 5 दे, मी 5 दे, दोन बिस्किट पुडा आणतो.
हो हो प- दी चल.
चालतंय, चल.
हा, चल, दी 5 रुपये काढ. ते पैशात जाऊ दे तिकडं, बिस्किट पुड्याचं जाऊ दे, थोड्या वेळाने खाऊ आपण. पण हे रस्त्याच काय करायचं?
रस्त्याचं तर चल, पण बस बघते.
सरपंच बघते का? हा, सरपंच बी लक्ष देणार लावकीचा इकडे त्याला.
त्याला सांगितल्यावर कुठलं कळतंय त्याला, पुढल्या पंचवर्षीला पाडायचाच.
पाडायच नाही, इथंच पाडत्या लोक आले इथं पुन्हा.
हम्म.
उलता पालताच करते नुसती अशा हानत्यान का नाही रेटत्यान चांगला. लय माणसं इडी तिथली केलं तुमच्या सरपंचाने असं अजून.
अरे त्या मागच्या पंचवार्षिकला उभा राहिला, त्या सरपंचाने नुसतं गावातलं हिंडत होता बल्ब बदलीत.
होईल का तुझं बी खरं आहे,
पण आमच्या सरपंचानी रस्ता तरी केलं की हे करला केला, हे करला केला.
एवढा करायला लावा की मग.
करू की, ती बी सांगतो की त्याच्यात जाऊन दीच.
हा.
त्या तीन नळाची पाईपलाईन खोलायला लागली, ती करायला लागली नीट.
कशाची?
तीन नळाची म्हणे.
कशाला? आज कशाला?
एक गार पाणी आणि एक गरम पाणी.
आणि तिसरा नळ कशाला?
ते ह्याचं पाणी.
झालं तुम्ही ह्याची सोय केली नाही तर गावात आधी पाणी बी नव्हतं.
हो.
आधी प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. बरं झालं तुम्ही तीन तीन पाईपलाईन केल्या, हे सुद्धा सोय केली. आधी नाही तर लोक सारे रस्त्याच्या कडेने <laughs> तसं करायचे लोक. बाबा, काय सांगावं तुला हाल.
ए, पोरांनो चला ना थोडं ती कांदे काढायचे दोन चार राहिलेत गोण्या.
नाही नाही नाही, आम्हाला तेवढीच काम आहेत आता. आम्हाला काय काम आहे? तुमचंच कांदा काढायचे तेवढीच काम आहे.
माझं तिकडे ऊस टोळी आली, ऊस तोडा जायचे मला.
नाही, मी बी तिकडे बी येतो की ऊस तोडू लागायला.
हा, बाया भेटणार म्हणून थोडं
नाही, तिकडे येतो, ह्यांच्यात बी जातो ऊस तोडायला मी सगळं करतो.
एक काम करा तुम्हाला सांगतो.
हे तर आमचं फवारायचं सगळं ही बाजूला ठेवतो आणि तुमची इथे येतो का आम्हाला, म्हणजे तुम्हाला बरं वाटून जरा. येऊ का?
तसं नाही पोरांनो, थोडे बाया भेटणार म्हणजे 2 तास फक्त.
बघ गड्या भाऊ, आपले आपल्याला नाही हं?
बघ गाड्या इकडं आता आम्ही कसं फवारायला?
बरं एक काम करा, संध्याकाळी जेवायचं मग चला.
नाही तुम्हाला
पुन्हा बघा मग पोरांना संध्याकाळी काय मटणाचं दुसरी पोरं मग बोलत होती, मटण आणलं होतं. जाऊ दे आता.
कशाला बाळासाहेब, आम्ही आहेत की दोघं.
आयला तसं आहे होय, जाऊ दे. आहेत की आधी
आहेत का
हं.
आहेत आहेत, येतो येतो तर जाऊ दे, येतो तर चला.
दोन आहेत ना मग चला मग पटकन चला.
चला
इकडे चला.
आलो घरलं पाणी पिऊन इथनं.
हा, इकडे चल पटकन, पाणी आहे इकडे.
चल चल.
हाय का तिकडे पाणी?
हा, डबक्या डबक्या दोन चार तरी पाणी प्यायचं.
सासू कोणी कोणी आणले ना आपले सांगा बरं.
काय माहिती कोणी आणलं नाही. मी तर आणले हो, माझ्या दोन सासू आणल्या आता.
मी आणली सासू माझी, तुझी सासू आणजा हीच राहिला. उठ.
ए, मी आणली.
एवढ का
ए, बरं ते जाऊन दे.
हो, कुठं आणली तुझी सासू?
बरं जाऊ दे.
ते भूताचं लय भ्या वाटते रे.
ही
काय
कसला विषय काढतोय?
कसं आहे कसला विषय काढू घेतो.
विषय काढ नको काय मी लय मारीन तुला, एका भाषेत सांगतो मी.
कसली बिल तिला का आपण हे होतं केलं तेव्हा हे?
होय लागले बिलकुल पळायचं का ना?
आता तुम्ही सांगितलेलं, तुम्ही सांगितलेलं, तुम्ही सांगितलेलं.
अरे ते नाण्याचं लय बेल त्याला का?
कसली ऍक्टिंग केली का त्या नाण्याने पण टाकला का? तुला सांगितलं नाही
मग कसं टाकतो
अरे
मग शिकवलं नाही
आता?
थोडं थोडं टाकते, थोडं थोडं टाकावं लागतं.
का कसं टाकायचं ती?
उगा इथं येऊन बोल नका, आपापली सासू घेऊन या, नाही तर उगा फुकाटचं बोल नका.
उलट कसं टाकावा? माझ्या दोन सासू आहेत, बघायचं काय तुला?
कुठं सासू दाखव बरं.
अरे काय रामलाल बस खाली रे.
माझ्या दोन सासू आहेत, त्याला सांगायला
बाया तू उठ नका, आम्ही लय हाणीन.
बर का, या बाळ्याच्या अंगात अवसान नाही.
ती
का 100 रुपये दिले त्यातलं 50 आहे तर मी जाईन आता परत मग निघाना होईन. हा हा
नको नको, 50ला 50 लागून तुझं पण धिंगाण काय करू नको.
हा. बरं सकाळ मला वडापाव खायला होते, चला.
हो तू वडापाव खा ना सोनं का पण ते राहा.
मागे सरकार कोणा कोणात काय काय जवळ सांगता येत नाही, सारखा मागे चप्पल म्हणतोय कोणाची पायात कोणाचे काय कडे बिड असले ती
कड घालतात का पायात? आले नीट बोल की जरा.
अरे स्वच्छ मन स्वच्छ मग.
ही सॉक्स आहे. कसा दादा कांदा मग आमचा काढला मग 4 दिवस काढीत होतो.
ए कांदा एक नंबर येईल कांदा. हा हो का, इतके लोक कसं काय आला?
सकाळ पहाटे जायचो, बाहेर यायचो, जेवण करायचो, रानात जायचो.
हा आला का? मग कसा काढला काय जरा पक्क होऊन दिलं का? बाहेर यायचं ना बरं कसा.
आता इतकी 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 पाचायला का अजून
हे कुठलं काढताय कांदा? ते जाऊन रानात
इतके पाच
मग
झोपला असेल मोकळा उगन.
अरे पाच बसावं लागते.
बसायला लागते. ती कुठे उठून उभं राहिली, बसली तिथे.
हा आला का कर पावला तुझे.
दादाला काय कळत नाही का?
तू बाळ्या ग बस, उघड डोक्याला ताण देऊ नको माझ्या.
आला का बाळ्या तू गबडला का तुला कळा ना काय म्हणा?
आता माझं 1 रुपये कांदा असून मलाच कळा ना.
तर कोणाला दाखवला का तुला काय काय पोर आहे रे?
कोणाला दाखवायचा होता?
50 घेतं की बुरकोणी पळत आहे, 100 घेतं की वडापाव खाया पळत आहे.
कोणाला दाखवायचा?
हा म्हणजे
खाली वर होतच असत भाव आहे बी.
पटकन काढायचा नाही तर दहीच गोण्या कसं करायचं असतं, कसं करायचं मग?
हा 100 गोण्यांनी एकर मध्ये 100 निघते तिथून.
निघते 100 खर्चा खर्च 20 तरी
मग नगात असलं खर्च फिर्च करू नको. एकदमच एकदमच होईन ना कटाकट.
आपला ऐकायला खर्च भागवतो रोजचा थोडाफार.
हे लयच पेटलं गाड्या.
नका नका खर्चात नको.
लागली.
अरे लय पेटलं बाय ही.
अरे एकदम पैसे आले का तू तू सुद्धा नुसता कटाकट टाकाटक होती का नाही?
आयला बाळ्याची सासू लयच पेटती पटपटा.
माझी सासू तुझी लय बांडकुडे होती.
बघ
हो म्हण, त्यामध्ये इतकी पिटती बघा बरं.
तुझी सासू लय कडूची रे मग.
अशी गल्लीत चालली का चार जणांना चलत चलत शिवाय द्यायची, चलत
हा
अयो
चलत.
लय बांधकुळ होती रे मग.
हं.
अरे ही कोणच्या सासूचं म्हणतोय? हे जाळायच म्हणतोय मी.
मी मला वाटलं माझी सासू.
आधीच माझं डोकं
सासूचं हे सासूचं म्हणलं की तिकडे सासूचं घेतं.
आता तुम्ही बोलता तर तसं आहे.
दुखत आहे इथं माझं.
बरं ती जाऊ दे. ते ही तुमचं काय म्हणतो कांदा?
काय?
आमचा काय काय आमचं आम्ही बारीकच आहे, उन्हाळी कांदा आमचा.
हा मग तुमच्या लय नेमात आहे.
त्यांचं बघा उन्हाळ्याचं चालू आहे.
नाच खरंच नाही त्यांचा. मग उन्हाळी मला येगणं पडत नाही, वारा पडत नाही का जोसच नुसतं पाणी द्यायचं काम.
सोन्याचा भाव काय सध्या? सोन्याचा भाव किती सध्या?
अल्ला का मी एकटाच आहे की.
ते सोन्या नाही का दुकानातलं सोनं.
दुकानातलं सोनं किती भाव आहे की सध्या?
काय की
कांद्यात पैसे झाले करू काय जरा?
एखादा तोळा कर की.
हे
काय तुझं ना कांद्याच हं.
एक काम करतो, तिथं इथं सोनं करतो कडं, पैसे शिल्लक राहिले पायाला कडं करून घेतो.
हे तर आणि त्याला गळ्यात कड तोडा असला.
आणि पैसे हा कांद्यात पैसे आले काय?
हे मी अर्धा ग्रामची चेन करणार आहे मोठी अशी टबून या गळ्यात अर्ध्या ग्राम.
हे एकची करीन की.
भाऊ बघ तुला देतो का पैसे आधी?
कोण बघायचं चेन करणार आहे अर्ध्या ग्रॅमची,
कोण काय दाद्या?
अरे का गळ्याला तू एवढी चेन होत असते कुठं?
सोन्याची अर्ध्या ग्रॅमची चेन करणार आहे. एवढी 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 नाही, एवढी चेन करायची अर्ध्या ग्रॅमची आपल्याला गळ्यात घालायला.
आणि आमच्या घरात कसं? अरे एकची तरी कर की मग जरा बरं तुझे.
हा एकची होईन की मग.
एकची नाही.
तुम्ही तरी गळ्यात करता, आम्ही जनावराला सोनं करतो.
अरे वा, सोन्यासारखा माणूस आहे देऊ.
हा, सोन्यासारखा माणूस आहे मग. हो.
हा तो अरे टाक ना आणि थोडी.
हो तुझी सासू इजली मला लागली पेट होती तुझी सासू.
अरे तिला भूक लागली असेल.
असं एका जागी बसले व्हायला लागले.
नाही, बरं ही ती नाण्यात काय मिळेल? दिसलंच ना दोन चार दिवस.
नाही लागलं दिसला खरं.
गावाला गेला काय की?
गेला असेल गावाला काहीतरी असेल उद्योग धंदा.
हा
कोण कोण
अरे नाणे सावकार झालाय.
सासू तर सारखी चीज होती. कोणाची सासू रे?
तुझी सासू आहे ती बघ त्या सासू
माझीच आहे का?
अरे
होय होय.
असली आणली.
ए अरे ते सावकारचं म्हणतो का तू?
हा ती पण खरं फसवतोय काय?
आब्याने घेतलं की राव पैसे त्याच्याकडून.
पण तुला कसं काय माहिती?
बघितलं त्या दिवशी.
पहिल्यांदा आपण आब्याकडे जाऊ आता थोड्या वेळाने.
काय करतो आब्याची चौकशी करू.
होय, होय, होय.
जमाना असं पैसे कोण नसेल. ओके.
बाळ्या काय बघतो वरी?
अरे मी काय म्हणतोय, वरी सलाप टाकावा, सलापावरी पाणी वाळा झालं पावसाचं, खाली नवीन हाय असं आणावा,
हा हा कशा टाकला सरा पोरी
खाली तेर पोल उभा करायचं.
कवा?
आता कांद्याचे पैसे झाले करायचं आहे की, आणि पाणी खाली आलं खाली फिल्टर करून विकायचं पाणी जमन की.
तो लय बसत काढलाय बरं का.
हा जम तसं जमतं.
तो एक नंबर डोकं चलवतो.
माझं डोकं पहिल्यापासून चलतंय.
हा ना, पण त्या खांब रावायचं कवा, वरी पाणी सासवायचं कवा, हा त्याचा विचार करतो का नाही तो?
करू आपण ती.
आज पैसे यायचं कवा?
कांद्याचे पैसे निघले लयच करायचं.
अरे कांद्याच्या पैशावर काय काय करतो बाळा?
हा ही होय.
अरे चेन कोणाच घेतली? हा
तुला म्हणलं की कांद्याचं पहिलं वाटिकलं, पहिलं वाटिकलं, ही चेन घेतली.
अरे कांदा पाहिलं म्हणजे किती एकरचा कांदा लावलाय तुला?
एक एकर कांदा आहे.
बरोबर.
एक वरच्या मजल्यावर कमरा इतका वरी वरच्या मजल्यावर कमरापासून खाली खालचा मजला, वरचा मजला ऐकला, आता खालचा चालू आहे म्हणून ती.
हा म्हणजे जमीनच दोन ताळी केली काय?
हा आता वरनं पाईपलाईन आली, खालच्या मजल्या पैशावर वरच खालच्या मजल्यात कांदा ऐकला की वरनं पाईपलाईन आणायची.
अरे का अरे का अमेरिकेचं डोकं फिकं पडलं पण तुझं इतकं चलतंय डोकं.
मग आता हुशारच काय मी
तुला मागणी येईन बरं का डोक्याला कशी ताळाव ताळ.
आपल्या गावात चालवायचा आपला विकास.
काय सांगता येत नाही.
हा हा
अरे असं तू असं केलं का तर तुला अमेरिका परदेशात बोलू की मग अरे जमीन काय वाढत नाही.
तसं होईल काय? नाही, आपल्या गावातच बरे.
हा, मनुष्य वाढतो पण जमीन वाढत नाही.
हो हो
पण टाळाव टाळ जर केली सुविधा तर किती वाढत जमीन.
हो लागा, खरं लागा तुझं.
मग लोक बघ.
दादा, मी माझं नीट ठेवतो ना घरात ही चेन.
अरे पाडशील कुठे ऐकतो नको बाळ, हारपून टाकशील.
आणि नाही का नीट ठेवतो. नाही ठेवतो माझ्याकडे नीट चेन. अरे ठेवतो मी नीट चेन.
अरे हारपण बाळ हो.
अरे ऐक दादा, मी नीट ठेवतो.
अरे बाळ ऐकला का?
नाही बाबा, मी नीट ठेवतो चेन म्हणलं ना, मग मी काम आहे मला, मी येतो माघारी.
जा मग बघ.
हा हा.
इला काय करावं गड्या आता? सावकाराचे तर पैसे घेतल्यात, याच तर लय लावलंय. कोणाला म्हणावं कोणाला नाही. म्हणाय गेलं तर नावं ठेवते लोक. काय डोकं चला ना, काय करावं तुम्ही? काय बोकाड एकावा का मसाड एकावा ते. आता जोडीदाराला म्हणावा तर ते बी म्हणेन आधी का मला का मला नव्हता.
सूरज का बघितलं नेमकं?
मग काय होणार दिवशी
आणि तिथं बघितलं मला ना तो ते कशात काय झालं नेमकं? होय
ती सावकार नाही हो तुम्हाला काहीतरी माहित नव्हतं होय.
हो, त्याला त्याला तूच म्हणला ना ह्याला काहीतरी म्हणतो सावकार.
काय म्हणतो सावकार? नाराज तुझा काय झाला?
कुठं नाराज आहे तेव्हा? नाही
मला चेहऱ्यावर टवटवी दिसा तुझ्या कशी नाराज तू काय?
पण 2 दिवस झालं कुठे जात होता नेमकं तिकडं? आम्ही बोलतो हाका मारतो तुम्हाला.
नाही, जरा कामात होतो गडबडीत.
अरे ह्याला
नाही नाही, तुझ्या डोक्यात वेगळाच विचार आहे.
सावकारानं धरलं होतं.
आम्हाला सांगितलं की ह्यांनी सगळं.
होय. अरे काय माणूस जीवाचा जीवलग मित्र आहे ना. आणि सावकारी सावकारी काय म्हणतस केलं?
म्हणजे पैशाचा विषय होता काहीतरी ह्यांचा.
होय, पैशाचं काय होतं?
काय झालं नेमकं पैशाचं?
काय नाही, पैसे घेतले तिच्या कुठे या झाली.
काय माणूस म्हणलाच का रे, म्हणलाच?
आम्हाला म्हणायचं, आम्ही होतच नाही तर दिला असता आम्ही थोडे थोडे पैसे.
अरे बाबा, एका ताटात आम्ही जेवतो.
मग थोडे थोडे पैसे दिले असते ह्यांना.
हा, काटा टोटला तर फोन करतोय मी की ये म्हणतोय इकडे, ते मला इकडे ये म्हणतोय.
मला काय माहिती ती सावकार भेट का लगेच तटीवर येईन अन इतकं पैसे लगेच वाढूनच घेईन.
अरे पण आधी घेताना सांगायचं, काही कुठाना केला असता.
बरं ते सावकार काय म्हणतात बघ, व्याज किती लावलं त्यांनी काय माहिती का?
यात लय लावले 10 रुपये टाकीने,
होय.
डबलच डबलच पैसे.
अरे आपण ह्यांनी
आता यातच
100 10 रुपये.
मला सांगायचं का मग? अरे जाऊन येतं जनावर इकडं तर पण नीलच करून सावकार धरला.
सांगायचं सांगायचं काय म्हणतो तीनदा तीनदा तुला कळत नाही तुला मित्र काय चाललंय काय बघायला.
ए तू असं जाकीर करू नको बरं का कवाच.
आज कसली एकर गेल्याशिवाय राहत नाही गडी आता.
नाही नाही, आम्ही आहेत की एक करेल गुंठा जाऊन देत नाही आपण आहे गुंठा गुंठ्याला खडा जाऊन देत नाही.
काय राव, टांगा खाना जाईन गुंठा जाऊन एका मिनिटात तर सावकार बाजूला फेकून देईन.
हा, गुंठ्याला खडा सुद्धा जाऊन देत नाही आपण.
हा का
बरं एक काम कर,
हा
त्या सावकार जे बोलव आपण हिशेब करू, त्याला माणूस शकतो पैसे कमी कर.
येतच नाही जमणार. मी एक माझ्या डोक्यात प्लॅन आहे, तसं करू. तू आब्या, तू डायरेक्ट मी बोलीत तिथे येतो.
कसं करणार?
ऐक दाद्या, तुला सांगतो जाताना तू
हो हो,
हम्म कसं?
तसं तसं कर आता. आणि सच्या हे हे तू सोन्या, तू सच्याला घेऊन ये, तसं कर.
सोनी काय
आणि सच्याला लवकर घेऊन ये, आपण सच्याशिवाय काम होत नाही.
आणि लवकर मेळ करा.
ते मी करतो काम करायचं, तू फक्त सकाळी ये.
हा
हा चला दादा,
बरोबर आहे, येतो येतो.
काय अवघड
येतो बघ, टेन्शन घेऊन काय नाही.
हो हो,
तुला टेन्शनच काय होतो.
बरोबर.
हा चला, शिरी तिकडे काय बघायला.
ये ये चल बस इथं बस.
कशाला बोललोय काय?
काय करायचं मग?
कशाचं म्हण?
कशाच? अरे हे असं असं काय मग?
पैशाच.
पैशाचं मग देऊ की.
कवा?
देऊ की आल्यावर आता कांदा फिंदा इकली.
झालं किती दिवस नाही, जर उद्या पैसे दिले तर डबल पैसे घेईन.
अरे देतो ना का, थांब जरा.
काय आता किती दिवस झाले थांबतोय.
मग अजून थांबावं जरा 2-4 महिने.
अरे इथे 2-4 दिवस थांबायचं नाही, 2-4 महिने म्हणतो, 2 दिवसात पैसे द्यावे लागते ना तुला.
बरं मग बघतो उद्याच्या उद्या.
हा, उद्या उद्या पैसे द्यावे लागते.
जाऊ. हो हो, पैसे घेऊन येतो उद्याच्याला मग.
आज कसं कोणी पैसे न्यायला येणार, या जण रोज न्यायला येत असत्यात, कुणी नाही कुणी, कुणी नाही कुणी येतच. इकडून बी कुणी दिसना, इकडून बी कुणी दिसना.
सावकार पण आहे, सगळं आहे.
काय बाळा बस.
नाण्या, मी ऐकलं तू सावकार केली.
हो, केली की चालू.
अरे नाण्या, तू केव्हापासून केली सावकारी चालू?
हं. केली आता मदत जरा होत पैसे जवळ.
हा, ही चेन आणली होती मग बरोबर.
कशी चैन आहे, कुठली कसली?
सोन्याची चेन आहे.
कोणत्या सोन्याची?
माझी र, माझी सोन्याची चेन नाही र, म्हणजे सोन्याची चेन नाही, सोन्याची माझी. अरे माझी चेन नाही, पण ती सोन्याची चेन आहे.
कोणत्या सोन्याची?
सोन्याची नाही राव, सोन्याची माझी चेन आहे, पण सोन्याची चेन आहे.
तुला का होती चेन रे?
चेन केली राव कांदा ऐकल्यावर.
अरे ही खोटी दिसती मला, तो गंडी होतो का काय?
खरी चेन नाही, अशी बघा उजेडात अशी करून बघा.
अरे ही काय हो काय का?
चमकती नुसती. खरीच आहे राव, खरी.
हे?
खरी चेन आहे.
बरं ती जाऊ दे. हा, काय म्हणणं आहे तुझं सांग.
खरी चेन आहे ना? बरं एक काम करा.
हे खरी का खोटी सोनारा कोण तपासून आणल्याशिवाय मी सांगणार नाही. तो म्हणल्यावर खरीच आहे, मग आता खरीच असेल.
हा, खरीच आहे. बरं मला पैसे पाठवा की थोडं, मग आता हे गहाण ठेवतो चेन.
किती रे?
50,000 तरी लागते, लाखाची चेन आहे, 50 द्या आता.
अरे 50 नाहीत माझ्यापाशी आता, 40 दिन.
हा जमतंय, 40 द्या, पण लवकर द्या की थोडं, मला जायचंय पुढे, थांबलं की एक दोन
अरे लवकर इतकी गडबड, मग ही चेन मला जरा डाऊट यायला लागलाय.
नाही, खरी चेन आहे का नाण्या, खरंच आहे.
हा कॅश नाही तर आता मग मोबाईल वर पाठवलं जमते
हो जमतंय, मोबाईलवर पाठवा, तसं करा. माझा मोबाईल पण आहे खिशात, मित्रांना पैसे दिलाय, तेवढं पाठवा ऑनलाईन.
मग सांग की तुझा फोन पे नंबर हे हे पहिलाच आहे का तुझा?
घ्या नंबर. हा, ठीक आहे.
मग हाय की हाय.
वरी वरी दिसतोय का पाठवा की लगेच मग.
हो, हे हाय हाय, मग नंबर हाय तुझा. पाठवतो की.
हो.
इतकी गडबड कसं का?
जरा काम आहे थोडं पुढं.
बर, तू गेला तरी मी पाठवतो, तू जा तिथवर.
तसं करता?
हा, तिथवर जाऊस तू पाठव, लगेच पाठवतो.
जमतो.
हा.
दवाखान्यात जाय.
दवाखान्यात बळच खुकू नको रे.
जाय. जाय.
अरे बळच.
जायचंय हो दवाखान्यात.
बघ बघ, आलं का बघ, आलं का बघ.
हा, आलं आलं.
आता बाळ्या दिसाय पाहिजे, बाळ्या दिसला का बघतो त्याकडे, बाळ्याकडे.
अरे ही चेन आहे का तो खोटी दिली.
नाही नाही दादा, आपण खरी चेन का? आम्ही दोघं काय करतो का चेन?
अरे का 4 दिवस झाले करून आणले.
अरे नाही ला का ही चेन खोटी.
थांब थांब, तू तू मी नाही पळून जात कुठं. एक काम कर, हे बघ आब्या, तुला मी वडापाव चारलेला का चेन घेतली म्हणून?
हा.
हो, खरी म्हणे.
ह्याला वडापाव चारलेला, मिरची असताना तिखट लागलेली, विचार जरा.
अरे नाही ला का ही खोटी चेन आहे.
अरे बाबा, आम्ही सोनारापासून आणली.
मिरची मिरची सुद्धा तिखट लागली होती मला.
हा
मिरची काय गोड लागन काय? तिखटच लागणार की. किती लागा तुम्ही बोलत बोलत हे करता रे.
दादा, ही चेन बघ, नाही कुठे नेसला चेन तुझी? खरी का नाही चेन ही?
खरी म्हण.
अरे खरी म्हणे. आता सोना तुला पावती दाखवू का? पावती बी
कुशाला
पावती दाखव तुला.
सोन्याची.
लगा म्हणता मिरची तिखट लागली, मिरची काय गोड लागन होय?
अच्छा मिरचीचा जाऊ द्या पुन्हा, ही चेन खरीच आहे.
आला का?
तू तू थांब.
ए मिरचीचा
बरं
बरे बाबा काय कर, खरी
कशाला
थांबा, पावती होती रे माझं.
न तुझी तुला राहू दे.
पावती पावती होती रे माझं.
पावतीत जाऊ दे, आपण काय म्हणतो,
लगेच राहून दे, पावतीच गरज नाही.
ए काय करतो, खरी न तुझी तुला राहू दे, पैसे माझं मला द्या.
पावतीच पावतीच. आणि जर नाणीच गोल केला असं काहीतरी,
नाही नाही, थांब.
चेनचा कोयंडा ती बघून दे आधी.
तीच आहे.
हा जेनीच
हा,
ती काय तीच आहे.
बदलून आणली असल्या खोटीची, ह्यानीच
ए
ह्याला कोयंडा नाही की रे.
बदलून आणली असल्या खोटीची, काय करावं?
ती काय इकडून नाही कोयंडा.
नाही नाही, हे कोण मी नाही.
हो,
कोयंडा बारीक आहे आपला, मोठा होता, एवढा मोठा कोयंडा
तू
मोठा होता आपला.
होता असा इथनं कोयंडा कोयंडा असा गळ्यात जायचं, मी बघित होतो.
हा काय एवढा होता काय?
हो हो की आता बसायला बी गळ्यात बी.
हो, कसलाच बसत नाही.
ह्यानीच गोल केला नाण्याने.
ह्यानेच गोळ केला, चैन बदलून आणली काही नाही.
अरे मी गोळ करणारच नाही लागा.
काय
आता
हम्म.
ए
तुम्ही पैशामुळे लागला तर हे
नाही
नाही
नाही नाही
करायला.
नाही, तो
नाही नाही, आम्ही नाही तसं करणार.
हे असं होणार नाही.
सावकार ही असा सावकार किती गंटवायला लागलाय लोकाला.
हो
बरोबर आहे, ही चैनच नव्हती,
अरे असे सावकार वर येतात काय रे मग?
नाही लागा.
ही चेन तुझी राहू देईन, जा घरी आपलं.
हा
नाही ऐक आम्हाला.
पैसे
आपण दिलेली नव्हती ही चैन.
हा,
पैसे दे, ही चेन तुझे
अरे कशालाच म्हणतो मी
आला का
तुला राहू दे.
पैसे दे.
लाखात चेन 50,000त दिली.
हो आमची आम्हाला चेन आणून दे,
हा, आणि चेन ही नाहीच की पण.
आला का पण ही
नाहीतर मग
ए बा,
चेन तुम्ही मला देता ना.
आम्ही दारात येऊन तुझ्या बसणार तिघजण.
आम्ही दारात आम्हाला उद्याची उद्याला आमची चेन आणून दे, तर आपलं 50,000 देतो.
आम्हाला पैसे आम्हाला माघारी पाहिजे तर, नाही पैसे तरी विसर. आणि राहिलेलं 50 आणून दे आम्हाला, 50,000.
हा,
हो तसं
हो,
नाही तर आमचं 50 आणून दे,
कर, आम्ही दारात येऊन बसत असतो
नाहीत गडे मिळायचं पन्नास.
मग आम्ही दारात उठणारच नाही.
तिघजण.
काय नाही, बसा येऊन दारात.
हा तसं करणार.
हा,
हो
एक तर खोटी दिली,
म्हणजे 50,000 तर चैन आमची घेतो काय लाखाची?
हो
खोटी दिली ती दिली.
नाही, ते 50,000 वरच घे.
आपण ती कोयंडाच नाही ना,
मग
माझे पैसे द्या की माघारी, चेन तुमची तुम्हाला द्या.
आपण चेनच नाही आमची, कोयंडा कुठे आहे तिला?
चैन आमची नाही ना ती.
ही काय कोयंडा, ही काय आहे?
म्हणजे आमच्या अन्याय चालू, आमच्या अन्याय करायचा तुम्हाला?
अशीच होती देताना बी.
काय म्हणतो, असेच सावकार करतोस का
मग
हा सावकार
असेच?
मग कशी करायचं आता?
कसं करत होता
काय हे माझ्या अन्याय झाला इकडे.
अन्याय? मला काय अन्याय तुझे नाही, ह्याच्यावर झाला अन्याय का ना दादा?
हा,
आता काय चेन खोटी देऊन तुम्ही अन्याय त्याच्यावर झाला म्हणता, तर मग कसा झाला बा मला?
डबल घेतले लोक.
कसं झाला म्हणजे ह्यानी तुझ्याकडून किती रुपये घेतलं?
100ला 10 रुपये रोज घेतलेत लोक.
हा ह्यानी तुझ्याकडून किती रुपये घेतलं?
अरे पण तुला म्या म्हणलं होतं का नाही, एवढ्या एवढ्या दिवसात दे, मुदलच दे बाबा माझे, तो दिलं का गडे?
50,000 समजा. मुद्दलचं जाऊ द्या, पण याच जास्त लावलं का नाही?
याज डबल लावलं.
हे चुकीचं आहे का नाही? एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याला असं फसवायचं चुकीचं आहे का नाही?
अरे मग कवर बी लावल्यावर लावणार की.
अरे पण त्याने शब्द टाकला होता ना का तुला?
हा
अरे त्यांनी याजाला याज लावलंय.
होय मग चुकीचं केलंय. मग
ए तस कर
पण आधी शब्द काय टाकला होता?
4 महिन्यांनी देतो म्हणलेलं ना,
बरं, काय म्हणला होता ते आधी?
हा, सावकार काय म्हणला होता, एवढ्या दिवसात पैसे दे, मी घेऊन गेलो की म्हणला थांब
ती काय सावकार म्हणला होता आधी काय?
डबलच पैसे.
डबल पैसे दे.
हो ए तसं काय करतो ते व्यवहार आहे का?
हे चुकीचं आहे का नाही? हे चुकीचं आहे, खरंच चुकीचं आहे. एखाद्या ऐका का माझा ऐका, एखाद्या गरीब शेतकऱ्याला नाही हे फसवणं सगळ्यात मोठी चूक आहे.
हा हा,
ए पण मी आलतो का गडे तुमच्या घरी घेऊन?
अरे नाही बाबा, पण शेतकऱ्याला गरजे
असत्यात गरजे असतात सगळ्याला,
हा
असं बाबा काय तुला सांगावा
शेतकऱ्याला गरजे असतात.
माझं घ्या म्हणून आलतो का?
नाही तुला.
परिस्थिती शेतकऱ्याला भाग पडती, नाही तर शेतकऱ्याला कोणाचीच गरज नाही, शेतकऱ्याला कोणाचीच गरज नाही.
हो, हे गरजच नाही.
आता एक काम कर, ही चेन खोटी देतोय बाबा, नको जरा टेन्शन घेऊ. हे तुझं 50,000 देतो सकाळ आणून तुला. आणि एक काम कर, ह्याचं यात सगळं कमी कर, तुझी काय मुद्दल काय असेल का घे.
एक काम कर की या घेऊ नको आता, मुदल तरी घे.
तुमच्या मनाने करतो बाबा कमी.
तुला इच्छेने काय द्यायचं असलं दे.
तुझं जर याच असेल
आणि इथनं पुढे काय असं फसवत जाऊ नको.
नाही नाही.
लाख होत असला का लाख तर 75 10 20 10 5 कमी कर.
करू करू करू, तुम्ही म्हणल्यावर करू.
सगळ्यात मग
सगळ्यात महत्वाचं कसं आहे?
सगळेच का तुला कमी कर म्हणत नाही तर तुला देऊ.
हा आब्या किती देतो मग ह्याला पैसे?
देतो तेवढं 75.
हा जम, तुझ्या काय
ए, बागतोय का
जमते मग.
म्हणाय काय द्यायचं तुझं दे.
मग?
हो हो, घेतो घेतो मी बी
आणि
ए, मग
घेतो.
इथनं पुढे शेतकऱ्याला फसू नका नाण्या.
याला का आपला शब्द मोडला नाही गेला का? आपल्या शब्दाला जागला नाही.
हो ती खरं आहे. मग चांगली आदल पण घडवली की मग जीवात जीव होता का नाण्याच्या?
हा,
हा, चेन खोटी देऊन मला का काही तरी बी म्हणत होतात.
मग तसं काहीतरी. ए बाळ्या, लोकांना तसंच फसवू नको.
चेन कशी मग, मस्त का नाही?
मस्त
चल
आयला गोष्ट.
चल चल चल.
वडापाव खा आता, चल. चल नाण्या.
आ, चल चल.
चल.